शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार. सर्वांनी टाळ्या वाजवा. शेखरजी शिंदे यांचे शिष्य उत्कृष्ट गायक योगेशजी सामंत या ठिकाणी आलेले आहेत. सॉरी, yogesh mestry, त्यांचा सुद्धा एक शिष्य परिवारातर्फे छोटासा सत्कार, शिष्य परिवार छोटा करायचा आहे. धन्यवाद, धन्यवाद. या. हा?
जागा बरी केली.
तसेच सुप्रसिद्ध भजन सम्राट भगवानजी लोकरे बुवा यांना सुरुवातीच्या काळामध्ये पकवाजाची साथ उत्कृष्टरित्या करणारे डोंबिवलीला राहणारे लाडमामा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचा सुद्धा टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे. एक टाळ्या वाजवायच्या, टाळ्या. तसेच स्वामी समर्थ भक्त बाळू वायंगणकर मध्ये सुरुवातीच्या काळापासून कोरसची साथ करणारे मनोहर परब उर्फ बाबू, त्याने सुद्धा आतमध्ये यायचं आहे. आणि शब्दाला मान देऊन आज या ठिकाणी उपस्थिती दर्शवली त्याबद्दल बाबू परबचे सुद्धा टाळ्याने जरा त्यांचं स्वागत करा. हा, शशी सावंत यांचा सत्कार भाई राणे करतायत.
इकडे बघा, इकडे बघा, इकडे
भाई राणे करतायत. जरा टाळ्याने जरा बाबू सावंत जरा प्रोत्साहन जरा. राहायला लांब गेले, काहीतरी कामाच्या निमित्ताने
इकडे बघा, इकडे
वेळ मिळत नाही त्यांना, पण आज वेळात वेळ काढून आज या ठिकाणी उपस्थित आहेत. धन्यवाद.
कलाभूषण कैलासवासी चंद्रकांत बुवा कदम यांचा वारसा पुढे नेणारे आणि सगळ्यांचे लाडके बुवा आहेत ते, माझे तर खूपच लाडके आहेत. त्यांचा गुरुवंदना सोहळा तुम्हा सर्व शिष्यगणांनी गुरुपूजन केलेला आहे. बोलायची सवय कमी आहे, फार कमी आहे.
कदाचित आता ती सुरू करावी लागणार आहे, तर आम्ही धुरीबुवांबरोबरच सुरू करू,
नक्की नक्की.
कारण त्यांनी पण मला 2-3 वेळा विचारलं होतं. असो, आनंद आहे. गुरु आणि शिष्य हे एक खूप अतूट असं नातं असतं. त्या नात्याला जेव्हा पहिली गाठ मारली जाते, पहिली गाठ ज्या दिवशी मारली जाते तो फेरा, ती पहिली गाठ ही कधीही न सुटणारी गाठ असावी. गुरुचरणी खूप निष्ठा. तुम्ही इतरत्र कुठेही जा, पण आधी गुरु, सर्वात प्रथम गुरु ज्याला करता, कारण कदाचित तुमचे गुरु तुम्हाला त्याही पेक्षा अधिक, कारण कोणत्याही गुरुची हीच इच्छा असते की माझा शिष्य हा माझ्यापेक्षाही हुशार, तज्ज्ञ, तयार, प्रगतशील झाला पाहिजे. माझे आद्य गुरु तुम्हाला कदाचित कोणाला माहिती असतील, माहिती नसतील, तर माझे आद्य गुरु चिंतामणी बुवा पांचाळ आहेत. त्यानंतर माझे दुसरे गुरु आमच्या ज्येष्ठ गुरुवर्यांबरोबर म्हणजे चंद्रकांत बुवांबरोबर, त्याचप्रमाणे माननीय कैलासवासी विलास बुवांबरोबर खूप मोठा काळ म्हणजे भजनात तेवढा मोठा काळ मला वाटतं अजून तरी कोणीहीच घालवला नाही आणि यापुढे घालवणार देखील नाही. ही इतकी हे त्रिकूट एवढं गाजलेलं आहे या, त्यामुळे सतत तुम्ही त्या तिघांचं तरी, त्या तिघांचं म्हणाला त्या जोडीने साटमबुवांचं आज पखवाज वाजतोय, याचा घराण्यातला कोणता मूळ गुरु आहे हे प्रत्येकाने लक्षात ठेवावं. कारण ती कला कुठून, त्याचा उगम कुठून झाला, निदान आमच्या तरी काळात त्याचा शेवटी उगम कुठून तरी एक प्राचीन काळापासून तो देखील ऋषीमुनींपासूनही झाला, वेदांपासून चालत आलेली ही कथा आहे का, ही कला आहे, ही फार मोठी कला आहे. आणि त्यातून हे गुरु शिष्य नातं हे अधिक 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 दृढ दृढ होत गेलं पाहिजे. मी तर धुरीबुवांच्या शिष्यांना सांगतो, भजन सम्राट ही पदवी कोणाला देऊ नका आणि लिहू नका. आणि भजनामध्ये मृदुंगमणी हे कुठच्याही कार्यक्रमात आजपासून लक्षात ठेवा, कुठेही लिहू नका. मृदुंगमणी फक्त बाबूराव साटमबुवाच होते. बापाला बाप नकोय, मृदुंग वादक लिहा, पखवाज वादक लिहा, मृदुंग मणी नाही, मृदुंगाचार्य नाही, मृदुंग मणी मृदुंगाचार्य या पदव्या आहेत आणि त्या कोणी शासनाने दिलेल्या आहेत, तुम्ही आम्ही नाही. भजन शिरोमणी, भजन शिरोमणी, सूरमणी, तालमणी, मी काय बोलतो हे लक्षात घ्या. माझा कोणाशीही वैयक्तिक वैर नाही, परंतु काही काही शब्दांचा अपमान होतो आपल्या ह्या वागण्यात. काही बोललो असेल, चुकीचं असेल तर ते माझं, बरोबर असेल ते माझ्या गुरुवर्यांचं. धन्यवाद. गुरु बिन, गुरु बिन कौन बतावे बाट गुरु बिन, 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 गुरु बिन कौन बतावे बाट गुरु बिन, कौन बतावे बाट गुरु बिन, कौन बतावे बाट। बड़ा विकट यमघाट, बड़ा विकट यमघाट, कौन बतावे बाट गुरु बिन, कौन बतावे बाट गुरु बिन, कौन बतावे बाट गुरु बिन, कौन बतावे बाट। काम क्रोध दो
भ्रांती की बाड़ी
भ्रांति की बाड़ी नदिया बीच में, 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 भ्रांति की बाड़ी, भ्रांति की बाड़ी, भ्रांति की बाड़ी नदिया बीच में, भ्रांति की बाड़ी नदिया बीच में, भ्रांति की बाड़ी नदिया बीच में। लोभ चोर संगात, लोभ चोर संगात, लोभ चोर संगात, लोभ चोर लोभ चोर संगात, मदमत्सर की धारा बरसत, मदमत्सर की धारा बरसत, मदमत्सर की धारा बरसत, मदमत्सर की धारा बरसत. माया पवन घनदाट गुरु बिन कौन बतावे वाट, गुरु बिन कौन बतावे वाट, गुरु बिन कौन बतावे वाट. बड़ा विकट यमराज, बड़ा विकट यमराज, कौन बतावे वाट, गुरु बिन कौन बतावे वाट, गुरु बिन कौन बतावे वाट. कहते कबीरा सुन मेरे दुनिया, कहते कबीरा सुन मेरे दुनिया, कहते कबीरा सुन मेरे दुनिया.